छगन भुजबळला बळ द्यायचं मराठे काम करू नका। त्याचं म्हणणं आहे मी एकटा 60% ओबीसी. मायला तो इतकं खातो तरी किती तू? 14% मंडल कमिशन आरक्षण दिलं, आता 30% झालं इथे, तरीही तो खातो. सरकारचं ते वरचं देतो, वरचं नाही फिरचं नाही. सरसकट मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र पाहिजे, सुट्टी नाही.
अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यावर टीका करताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची जीभ घसरलेली आहे। भुजबळ यांच्यावर टीका करताना जरांगे यांनी त्यांचा एकेरी भाषेमध्ये उल्लेख केला। मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळू नये या मागणीसाठी भुजबळ आग्रही आहेत, मात्र भुजबळांना मराठा समाजानं बळ देऊ नका असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलेलं आहे। हिंगोलीमध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांची भेट घेण्यासाठी आलेल्या जरांगे पाटलांनी भुजबळ यांच्यावर टीका केलेली आहे। तर जरांगे पाटलांच्या विधानासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यावर टीका करताना मराठा आंदोलक जरांगे पाटलांची जीभ घसरलेली आहे। भुजबळ यांच्यावर टीका करताना जरांगे पाटलांनी त्यांचा एकेरी भाषेमध्ये उल्लेख केला, तर मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळू नये या मागणीसाठी भुजबळ आग्रही आहेत, मात्र भुजबळांना मराठा समाजानं बळ देऊ नका असं आवाहन त्यांनी केलेलं आहे। तर हिंगोलीमध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांची भेट घेण्यासाठी जरांगे पाटील आलेले होते।
छगन भुजबळला बळ द्यायचं मराठे काम करू नका। त्याचं म्हणणं आहे मी एकटा 60% ओबीसी. मायला तो इतकं खातो तरी किती तू? 14% मंडल कमिशन आरक्षण दिलं, आता 30% झालं इथे, तरीही तो खातो. सरकारचं ते वरचं देतो, वरचं नाही फिरचं नाही. सरसकट मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र पाहिजे, सुट्टी नाही.
तर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी जर 5000 पुरावे कुणबीचे मिळाले असतील तर आता पुराव्याची गरज नाही असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे। तर कायदा करण्यासाठी 5000 पुरावे बस झालेत असं महत्त्वाचं विधान देखील मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी केलं आहे।
पुरावे जर तुम्हाला 5000 मिळाले तर आता पुराव्याची गरज नाही. कायदा बनवायला आधार म्हणून 5000 पुरावे खूप झाले. मराठा समाजाला सरसकट महाराष्ट्रातल्या तुम्ही कुणबी जात प्रमाणपत्र देऊ शकता, त्यावर आम्ही ठाम आहेत आणि सरकारला देणं आवश्यक आहे, कारण सरकारने वेळच आमच्याकडून त्यासाठी घेतला.